बाळा, हा संदेश पूर्ण होण्याआधीच आनंदाच्या बातमीचा फोन तुला येणार आहे. स्वामींचे हे बोल तुमचे आयुष्य बदलून टाकेल. विश्वास ठेवा आपल्या स्वामी आईवर, कारण स्वामींचा दिव्य अनुभव आता तुमचे भाग्य कधीही पालटणार, तुमचं नशीब पूर्णपणे बदलणार. जे गेलं ते महत्त्वाचं नव्हतं, जे येत आहे ते आनंददायी आहे. आता तुमच्या घरात काहीतरी अद्भुत घडणार आहे, कारण स्वामी आई आपल्या सोबत आहे. तुम्ही स्वामींचे खास आहात आणि हा संदेश फक्त तुमच्यासारख्या खास स्वामी भक्तांसाठीच. हा चमत्कारिक संदेश एकदा ऐकाच तुमचं आयुष्य बदलून जाईल. साक्षात स्वर्गातून स्वामीवाणी होत आहे. मित्रांनो, आनंदाची खुशखबर तुम्हाला मिळणार आहे. आजपासून सगळं तुमच्या मनातलं होणार आहे. उशीर झाला तर काहीच उपयोग नाही. हा संदेश तुमचं नशीब बदलू शकतो. पुढे जायचं असेल तर हा संदेश तुम्ही नक्कीच ऐका आणि मग भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. मित्रांनो, कोणत्याही प्रवासात आपल्या मनापासून जर आपण ते चाललो तर ते नक्कीच प्रवास आनंददायी होते. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मनापासून या भक्ती आणि प्रेरणादायी प्रवासात. आपल्या मनापासून मी स्वागत करते. आज आपण ज्यांचे स्मरण करत आहोत ते म्हणजे अक्कलकोटचे महाराज श्री स्वामी समर्थ महाराज. आज मी जे बोलणार आहे ना ते शब्द ते साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज आहे, कारण आज साक्षात स्वामी तुमच्या भेटीला आले आहेत. मित्रांनो, तुम्ही सतत विचार करता की हे दुःख माझ्याच आयुष्यात का? पण हार मानू नका. स्वामी आई तुम्हाला रडताना आता दुःखी होत आहे. आनंदाची बातमी तुम्हाला ऐकायचं असेल तर तुमच्या नशिबाचे पान आज स्वतः भगवंत उघडणार आहेत. एखाद्याला फसवून स्वतःचे साम्राज्य उभे करण्याचा प्रयत्न जो करतो त्याला सध्याला त्यामध्ये यश मिळते, त्याला सुख मिळते. पण जी गोष्ट खोट्याच्या फसवणुकीच्या विश्वासघाताच्या पायावर उभी राहिलेली असते तिला एक ना एक दिवस मातीत मिसळावंच लागतं. त्याचा विनाश हा निश्चित होत असतो, हे लक्षात ठेवा. बाळा, आम्ही जाणतो की तुझ्या विश्वासाचा देखील कितीतरी जणांनी गैरफायदा घेतलेला आहे. तुझा विश्वासघात करून तुला फसवून त्यांनी त्यांचा फायदा करून घेतलेला आहे.
सध्याला तरी त्यांचा फायदा झालेला असला तरी त्याची परतफेड त्यांना खूप मोठ्या प्रमाणात करावी लागणार आहे. तुला फसवून त्यांनी त्यांचे कर्म वाईट करून घेतले आहेत, ते पापाचे भागीदार बनलेले आहेत. हे विश्वकर्माच्या फेऱ्यावर चालते. कर्माचा फेरा हा गोल आहे. त्यांनी आज तुमच्यासोबत केलेले आहे त्याच्यापेक्षा जास्त वाईट वेळ त्यांच्यावर येणार आहे. त्यांचाही खूप मोठा विश्वासघात त्यांना होणार आहे. त्यांनाही कोणीतरी येऊन दुपटीने फसवून जाणार. होय बाळा, जो कोणी आमच्या साध्या भोळ्या भक्तांना फसवतो त्याला खूप मोठी किंमत ही चुकवावीच लागते. त्यामुळे तू काळजी करू नकोस, चिंता करू नकोस. तुझं नुकसान झालेलं आहे ते पुढे जाऊन तुला दुप्पट होऊन परत मिळेल. आम्ही आमच्या भक्तांसोबत कधीच अन्याय होऊ देत नाही. त्यांचे रक्षण आम्ही नेहमी करत असतो. आता तू रडू नकोस, असा दुःखी राहू नकोस. आम्ही आहोत ना तुझ्यासोबत. तुझ्या या साध्या भोळ्या स्वभावाचा जो कोणी फायदा उठवेल तो आमच्या दंडास पात्र बनेल. त्यामुळे तू काळजी करू नकोस, तू निश्चिंत राहा. पण नेहमी असेच योग्य मार्गावर तू चालत राहा. तुम्ही खरे आहात म्हणून आम्ही तुमच्या सोबत आहोत. जिथे सत्य असते तिथे आम्ही असतो. त्यामुळे नेहमी योग्य चांगल्या मार्गावर तुम्ही चाला. तुमचे कल्याणच होऊ देणार आम्ही. आमचा आशीर्वाद नेहमीच तुमच्या सोबत आहे. काळजी करू नका. तुमचे सर्व काही चांगलेच होणार आहे. होय बाळा, आमच्यावरती विश्वास ठेव. तुझे सुरक्षित स्थान आता मी ठरवले आहे. तुला कोणतीही त्रास आता होऊ देणार नाही. तुझ्या निवासस्थानाजवळ कोणतीही आपत्ती येऊ देणार नाही. कारण तू जिथे जाशील तिथे तुझे रक्षण करण्यासाठी मी माझ्या देवतांना आज्ञा दिली आहे. तेव्हा तुम्हाला सहवासाची गरज असते तेव्हा देव तुमच्या सोबत असतो. जेव्हा तुम्हाला एकटे वाटत असते तेव्हा भगवंतावर विश्वास ठेवा, तुमच्या चिंता सोडून द्या, कारण देव काळजी घेतो. स्वर्गीय शक्तींचा अधिपती म्हणून मला सर्व गोष्टींवर अधिकार आहे. मी दिवसाला रात्रीत बदलू शकतो आणि सर्वोच्च शिखरे पार करू शकतो. बाळा, माझ्याकडे येणारा कोणीही उपाशी राहत नाही. मी जिवंतपणाचा स्रोत आहे. मी दिलेलं पाणी जो कोणी पितो त्याला पुन्हा कधीही तहान लागत नाही. मी अनंत काळाचे जीवन, अमर्याद आनंद आणि भरपूर आशीर्वादांचे वचन देतो.
देवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पुढील 2 मिनिटे हा पवित्र व्हिडिओ तुम्ही ऐकत राहा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये देवाचे पवित्र वाक्य मी नशीबवान आहे असे 3 वेळा टाईप करा आणि तुम्ही स्वतः चमत्कार पाहाल, कारण साक्षात भगवंताचे आगमन आता तुमच्या आयुष्यात होत आहे. बाळा, मी अशा मार्गाने तुम्हाला उपचार देईन की तुमच्या सर्व त्रासांवर उपाय शोधून काढेल. तुम्ही या आशीर्वादांसाठी तयार आहात का? तुमच्या जीवनाच्या प्रत्येक भागात तुमची भरभराट व्हावी यासाठी मी चमत्कार, आशीर्वाद आणि सुधारणा पाठवण्याची तयारी करत आहे. तुमच्या वाटेवर असलेल्या तुम्हाला आश्चर्यकारक आश्चर्यासाठी तुम्ही तयार राहा. तुम्ही कमकुवत आहात किंवा अपयशी आहात असे समजणाऱ्यांकडून तुम्ही प्रभावित होणार आहात याची खात्री करा. मी तुमच्यासाठी योजलेले मोठे चित्र त्यांना दिसत नाही. जग तुम्हाला सांगेल की देवाशिवाय, हो माझ्याशिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी तुम्हाला खात्री देतो की खरे यश आणि परिपूर्ण जीवन केवळ माझ्या सामर्थ्यानेच मिळते. अल्पायुषी आणि पोकळ आनंदाकडे आजच्या पिढी जात आहे, पण वाहून जाऊ नका. प्रत्येक गोष्ट हुशारीने पहा, प्रत्येक पाऊल तुम्ही योग्य पद्धतीने टाका. तुम्ही संरक्षण आहात. मी तुम्हाला आज सर्व प्रदान करत आहे. प्रेम, ऊर्जा, शांती आणि शहाणपण स्वीकारा. तुम्ही तयार असाल तर होय स्वीकार आहे असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.